रामराम मंडळी, pinak companyमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, इथं आम्ही काही tomato ची लागवड केलेली आहे थोडीफार घरी खाण्यासाठी. ते बघा, अशा प्रकारे त्याला फळं लागलेले आहेत. tomato कसं वेलवर्गीय असल्यामुळे ना त्यांना त्यांच्या काही फांद्या आहे ना अशा वरती एक तार बांधून त्याला बांधाव्या लागतात, कारण की जेणेकरून जर झाड खाली राहिलं आणि त्याला मातीला जर स्पर्श झाला फळांचा तर फळं सडण्याचे चान्सेस सगळ्यात जास्त असतात. त्यामुळे त्याला असं वरती एक तार लावून नाही तर काहीतरी सपोर्ट म्हणा त्याला बुडामध्ये बांबू वगैरे लावून त्याला असं बांधावे लागतात. म्हणजे वरती अशा प्रकारे लाकूड लावून आम्ही वरती त्याला तार बांधलेले आहे. मग ताराला त्या सुतळीनं वगैरे दोरीनं झाडाचा शेंडा वगैरे वरती बांधायचा, त्यामुळे झाड जेणेकरून वरती राहील आणि फळ पण चांगलं राहील झाडाचे. अशा प्रकारे बघा, प्रत्येक झाडाला वीस पंचवीस फळं लागलेले आहेत. तर अजून वरती फुलं पण चालूच आहेत. बघा, अशा प्रकारे ताराला वरती आम्ही सपोर्ट पण दिलेला आहे. अशा प्रकारे फळधारणा झाली आहे. बघा, प्रत्येकी झाडाला काही झाडांना जास्त प्रमाणात पण आहे, काहींना तीस पस्तीस सुद्धा फळं लागलेले आहेत. आणि या tomato ला आतापर्यंत आम्ही फक्त एक दोनच फवारणी केलेलं आहे. एकदा बुरशीनाशक दिलेलं आहे आणि एकदा कीटकनाशकची फवारणी केलेली आहे. आणि त्यामध्ये लहान झाडं असताना त्यामध्ये हुमिक ॲसिड पण टाकलेलं आहे, त्यामुळे झाडांची ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली आहे. बघू शकता तुम्ही झाडांची साईज. काही झाडांची फळं सध्या पिकण्याच्या अवस्थेत पण आहेत. हे बघा, यांची साईज पूर्ण बऱ्यापैकी झालेली आहे, तर हे पिकायला आलेलं आहे आता. बघा, अशा प्रकारे घोससुद्धा लागलेले आहे काही झाडांना, काही बारीक साईज चालूच आहे. वरती फुलं पण लागलेले आहेत त्यांना. फक्त tomato ला आता पांढरे माशीसाठी त्यासाठी एक फवारणी करणं गरजेचं आहे. बघा, हे अशा प्रकारे लागवड केलेली आहे.